नमस्कार. आज आपण एका बोधकथेवर चर्चा करणार आहोत, संत बुद्ध आणि क्रोधी शिष्य. आपल्याला श्रोत्यांकडून काही संदर्भ मिळाले आहेत यावर.
हो, खूप छान कथा आहे ही.
आपला उद्देश आहे की बुद्धांनी राग आणि शांतता यावर काय म्हटलंय हे समजून घेणं.
अगदी. आणि विशेषतः जेव्हा कोणी आपल्यावर राग व्यक्त करतं तेव्हा काय करता येतं, नाही का?
बरोबर. तर कथा सुरू होते, बुद्ध एके ठिकाणी शांतपणे उपदेश देत आहेत आणि अचानक तिथे एक तरुण येतो, पण तो खूप म्हणजे खूपच रागावलेला असतो. आणि तो थेट बुद्धांवर आरोप करायला लागतो. तुम्ही ढोंगी आहात, लोकांना फसवता, असं काय काय बोलतो.
कल्पना करू शकतो, तिथे सगळे जमलेले लोक एकदम शांत झाले असतील, नाही का?
हो ना, सगळ्यांना आश्चर्य वाटलं असेल. सगळे बघत राहिले की बुद्ध आता काय बोलणार, काय प्रतिक्रिया देणार.
आणि इथेच कथेचा महत्वाचा भाग येतो, बुद्धांची प्रतिक्रिया.
काय होती ती?
कमालीची शांतता. म्हणजे चेहऱ्यावर राग नाही, चिडचिड नाही, काहीच नाही.
उलट त्यांनी त्या तरुणाला एक प्रश्न विचारला, बरोबर?
अगदी. त्यांनी विचारलं, जर कोणी तुला एखादी वस्तू भेट म्हणून दिली, पण तू ती स्वीकारली नाहीस, तर ती वस्तू कोणाकडे राहते?
हा प्रश्नच इतका अनपेक्षित आहे त्या परिस्थितीत.
बरोबर. त्यामुळे तो तरुण शिष्य थोडा गोंधळला, विचार करायला लागला.
आणि मग त्यांनी उत्तर दिलं.
हो, त्याने उत्तर दिलं की हे तर सोपं आहे, ज्याने दिली त्याच्याकडेच राहील.
आणि याच उत्तराचा बुद्धांनी खूप खुबीनं वापर केला.
अगदी. बुद्ध शांतपणे हसले आणि म्हणाले, अगदी तसंच मग तू जो हा राग मला देतो आहेस, हे आरोप करतो आहेस, ते जर मी स्वीकारलेच नाहीत तर ते कोणाकडे राहतील?
वाव, काय जबरदस्त विचार आहे हा. म्हणजे रागाचं दान, पण न स्वीकारलेलं.
हो, इथे फक्त राग नाकारण्याबद्दल नाहीये, तर मुळात कोणतीही नकारात्मकता न स्वीकारण्याचा जो पर्याय आहे त्याबद्दल आहे.
बुद्ध असं म्हणून काय सुचवत होते की राग व्यक्त करणं चुकीचं आहे?
हा एक चांगला मुद्दा आहे बरं का. न स्वीकारणं म्हणजे भावना शून्य होणं नाही.
मग काय?
याचा अर्थ आहे समोरच्या व्यक्तीचा राग आहे हे ओळखणं. ठीक आहे, ही व्यक्ती राग व्यक्त करत आहे, पण तो राग आपल्या मानसिक शांततेवर परिणाम करू द्यायचा की नाही ही निवड करणं.
अच्छा, म्हणजे ती एक जाणीवपूर्वक निवड आहे.
हो, तो राग त्या व्यक्तीचा आहे, आपला नाही, हे स्पष्ट ठेवणं. याला आपण काय म्हणतो, भावनिक नियमन म्हणू शकतो, विचारांची पुनर्रचना.
म्हणजे आपल्या भावनांचं नियंत्रण, रिमोट कंट्रोल आपल्या हातात ठेवणं.
बरोबर. बाह्य परिस्थितीवर अवलंबून न राहणं.
आणि कथेनुसार हे ऐकल्यावर तो तरुण शिष्य शांत झाला. त्याला कदाचित बुद्धांच्या शांततेमागचं कारण कळलं असेल.
हो, त्याला कळलं की खरी शांतता बाहेरून येत नाही, ती आतून येते.
ही एक आंतरिक निवड आहे, सराव आहे.
बुद्ध इथे प्रतिक्रिया न देण्याचं सामर्थ्य दाखवतात.
अगदी. हे सजगतेशी, माइंडफुलनेसशी जोडलेलं आहे. भावना येतात जातात, त्यांना फक्त पाहणं, त्यांच्या आहारी न जाणं.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण खरं सांगायचं तर प्रत्यक्ष आयुष्यात हे खूप कठीण असू शकतं. म्हणजे कोणी आपल्यावर ओरडतंय, टीका करतंय, तेव्हा तो राग न स्वीकारण्याचा पर्याय निवडणं.
मान्य आहे, हे खूप कठीण आहे. ही कथा एक आदर्श स्थिती दाखवते, हे खरंय.
मग याचा उपयोग काय?
उपयोग हा की हे आपल्याला आठवण करून देते की असा एक पर्याय आहे. लगेच जमेल असं नाही, याला सराव लागतो, आत्मजागरूकता लागते.
कदाचित प्रतिक्रिया देण्यापूर्वी एक क्षण थांबायची सवय लावावी लागते.
बरोबर. क्षणभर थांबून विचार करायचा की ही नकारात्मकता मला स्वीकारायची आहे का? त्यामुळे या कथेचं सौंदर्य हे आहे की ती एक शक्यता दाखवते.
तर मग या चर्चेतून आपण काय मुख्य विचार घेऊ शकतो?
मला वाटतं मुख्य विचार हाच की बाह्य नकारात्मकता, जसा राग, ही एका न स्वीकारलेल्या भेटीसारखी आहे.
आणि जर आपण ती स्वीकारली नाही तर ती देणाऱ्याकडेच परत जाते आणि आपली आंतरिक शांतता टिकून राहते.
अगदी. आणि जाता जाता एक विचार, आपण बाहेरून येणारा राग न स्वीकारण्याबद्दल बोललो.
हो.
पण अनेकदा राग आपल्या आतून पण येतो ना? स्वतःवरचा राग, परिस्थितीवरचा राग.
बरोबर.
मग तेव्हाही आपण हा न स्वीकारण्याचा नियम लावू शकतो का? त्या आपल्याच नकारात्मक भावनांना साक्षी भावाने पाहून त्यांना स्वतःवर हावी न होऊ देण्याचा प्रयत्न करू शकतो का?
हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. स्वतःच्याच भावनांना कसं सामोरं जायचं यावर.